स्वराज्य मराठी न्यूज चॅनलवर अकोला जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये स्वच्छता व घाणीचे व थुंकलेल्या भीती ही बातमी प्रसिद्ध होताच अकोल्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी तत्काळ दखल घेत दुसऱ्याच दिवशी काही विभागाची पाहणी केली व विभाग प्रमुखांना सूचना केल्या की रस्त्यावर व पायऱ्यामध्ये थुंकलेल्या भीती तसेच अस्वच्छता व भंगार याविषयी विभाग प्रमुखांना त्यांनी त्यांच्या शैलीत सूचना केल्या. यावेळी सर्व विभाग प्रमुखांना त्यांनी तत्काळ घाणीचे साम्राज्य व भंगार याबद्दल साफसफाई करून स्वच्छता राखावी अशा सूचना केल्या. यावेळी जिल्हाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील विविध विभागाच्या कामाचा आढावा घेतला व परिसराची पाहणी केली. यामुळे स्वराज्य न्यूज चॅनलची दखल घेतल्याचे यावेळी दिसून आले. स्वराज्य न्यूज चॅनलने ही बातमी लावताच जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेतल्याबद्दल स्वराज्य मराठी न्यूज चॅनलने त्यांचे आभार व्यक्त केले आहे.